Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि असा बसूनच व्हिडिओ जो आहे तो शूट करते. याच्यामागचं रिझन की खूप जास्त मला तुमचे मेसेजेस येतात, कमेंट्स येतात आणि प्रत्येकाला म्हणजे कोणालाच, प्रत्येकाला असं नाही, कोणालाच मी रिप्लाय नाही करू शकत आहे. ते प्रत्येक कमेंट्स मी वाचते, पण तेवढा मला वेळ नाही मिळाला की मी जाऊन रिप्लाय करेन वगैरे. तर मी विचार केला की एक व्हिडिओज बनवूया की ज्याच्यामधून एक्झॅक्टली काय झालं होतं अभिषेकला आणि आता तो कसा आहे हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला आज मी बऱ्यापैकी चांगल्या गेटअपमध्ये, म्हणजे बऱ्यापैकी चांगली दिसत असेल आणि थोडी रिलॅक्स्ड पण दिसत असेल. याच्या मागचं रिझन हे आहे की अभिषेकला डिस्चार्ज दिलेला आहे आणि आता तो ठीक आहे, चांगला आहे. जी रिकव्हरी व्हायला वेळ लागतो तो लागणार आहेच त्याला. तर झालं काय, तर थोड्याफार सुरुवातीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, तरी पण मी सुरुवातीपासून सांगते. संडेला रात्री तो 2 वाजता इव्हेंट करून आला आणि त्याच दिवशी आम्ही मूवीला वगैरे पण जाऊन आलो होतो. तर तो इव्हेंट करून आला आणि आल्यानंतर मी नेहमीसारखा दरवाजा उघडला आणि झोपून गेले, कारण 2 वाजता त्याच्याशी बोलण्याचं वगैरे पण भान नसतं, कारण आपण झोपूनच जातो. तर त्यानंतर तो झोपायला आलेला मला वगैरे काहीच माहिती नाही आणि त्याला कंटिन्युअस 2 वाजल्यापासून 6, 6:30पर्यंत उलट्या होत होत्या आणि पोटात दुखत होतं. पण त्यांनी मला बिलकुल पण उठवलं नाही आणि मला पण जाग आली नाही, कारण तो बाहेर होता रूमच्या आतमध्ये नव्हता. तर माझा नेहमी 6:15 6:30चा अलार्म असतो आणि त्या दिवशी मी मुलांना स्कूलला वॉटरमेलन देणार होते, त्यामुळे टिफिनचं काही टेन्शन नव्हतं, त्यामुळे मी 8 वाजता उठायचं ठरवलं होतं. तर मी माझं 6:30 वाजता पण अलार्म नाही वाजला, तर त्यांनी मग मात्र 6:45ला मला उठवलं आणि मला सांगितलं की मैथिली, मला खूप त्रास होतो आहे, मला जळजळते पूर्ण पोटात, छातीत आणि पोटात दुखतं आहे आणि मला उलट्या पण झाल्यात रात्रभर आणि आत्ता पण मला उलट्या येतात. हे जसं त्यांनी मला सांगितलं त्यावेळी मला वाटलं की याचं खाणं वगैरे कंटिन्युअस बाहेर असतं. तुम्ही आता बघता की रेग्युलरली जेव्हा घरी असतो तो तेव्हा नॉनव्हेज खातो आणि जेव्हा इव्हेंटवर असतो त्यावेळी इव्हेंटचं जेवण असतं, म्हणजे ते सगळं लग्नाचं वगैरे जेवण असतं त्या पद्धतीचं. हेल्दी असं जेवण त्याचं काही नाही आणि याला आता जाम ॲसिडिटी झालेली आहे. तर काही बेसिक गोष्टी होत्या, जेलुसिल दिलं, घरगुती उपाय केले, हिंग लावला पोटाला वगैरे, हे बेसिक गोष्टी ज्या होत्या त्या केल्या. 6:45 वाजल्यापासून जवळजवळ 8, 8:15पर्यंत हे आमचे सगळे घरगुती प्रकार, पोट शेकणं हॉट वॉटर बॅगनी, मग हिंग लावणं किंवा इनो देणं, मग सायक्लोपाम दिली, ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या. पण याचं कमी होत नाही आणि कमी होत नाही ते नाही, प्लस वाढत जाते आहे तेवढं नाही, उलट्या वाढत आहेत आणि त्याचं जे दुखणं आहे ते वाढतं आहे, अस्वस्थपणा वाढतो आहे आणि मग मात्र मला जाम टेन्शन आलं. मी म्हणलं हे काहीतरी वेगळं आहे. आणि मग मी जेव्हा पण अभिषेकला विचारते की आपण डॉक्टरकडे जाऊया का, तर तो बोलतो नाही रे, होईल कमी, असं त्याचं नेहमीचं असतं. पण यावेळी असं झालं की हां ठीक आहे आपण जाऊया. जसं तो बोलला तसं फटाफट मी बाहेर पडलो आम्ही.
आणि माझे इथे एक डॉक्टर ओळखीचे आहेत, त्यांच्या क्लिनिक, त्यांचं नॉर्मल एक क्लिनिक आहे, त्यांच्या क्लिनिकमध्ये गेले आणि त्यांना कॉल केला. हे सगळं त्यांना फोनवरून सांगितलं. तर ते बोलले की तू एक काम कर, ज्या मल्टीस्पेशालिटीमध्ये ते व्हिजिटसाठी जातात तिथे तू ये आणि त्यानंतर आपण जे काय आहे ते बघूया. तिथे गेल्यानंतर ज्याची मला शंका होती तेच झालं. पहिल्यांदा त्यांनी BP check केलं, ECG काढला, कारण त्यांना हार्टचं रिलेटेड गोष्टी असतात. त्यावेळेला असं होतं की पहिल्यांदा तुम्हाला पित्त वगैरे होतं आणि या सगळ्या गोष्टी होतात. तर पहिल्यांदा त्यांनी ते सगळं चेक केलं आणि जसं ECGचा रिपोर्ट एक 5 मिनिटात त्यांनी मला सांगितलं की नाही, हार्टशी रिलेटेड काय नाही आहे, मग बाकीच्या आपण टेस्ट करू. मग सोनोग्राफी वगैरे करून आम्हाला हे समजलं की अभिषेकला जे मोठं आतडं असतं, लार्ज इंटेस्टाईन असतं, त्याला सूज आहे आणि ते याच्यामुळेच आहे. त्याचं रिझन पण हेच त्यांनी दिलं की अनहेल्दी खाणं, हेल्दी काही नाही, या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा आम्ही असं जस्ट विचार करायला बसलो, आठवायला बसलो, तेव्हा आम्ही लक्षात आलं आमच्या की अभिषेकनं लास्ट 2 मंथ्समध्ये पालेभाजी पण खाल्लेली नाही आहे. त्यामुळं हेल्दी खाणं नाही, काय नाही, त्यामुळं त्याचं हे सगळं झालेलं आहे. त्यानंतर बाकीच्या टेस्ट, तर ते डॉक्टरनी लगेचच त्याला मग औषध वगैरे दिलं, इंजेक्शन दिलं आणि मग त्याला झोप लागली. त्यानंतरचा एक छोटासा 2 मिनिटाचा व्हिडिओ मी टाकला होता जेव्हा त्याला झोप लागली तेव्हा. त्यानंतर त्यांनी एक पोटाचं प्रॉपर जसं CT scan डोक्याचं वगैरे असतं तसं पोटाचं पण एक CT स्कॅनच, CT abdominal scan something असं काहीतरी असतं. तर ती मोठी टेस्ट होती एकदम. तर ती त्यांनी आम्हाला सजेस्ट केली की करून घ्या म्हणून आणि आम्ही ती केली. तर त्यामध्ये ती गोष्ट तर होतीच की मोठ्या आतड्याला त्याच्या सूज आहे, प्लस त्याला अपेंडिक्स आहे आणि त्याचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागणार आहे, नाहीतर ते फुटेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो आम्ही ते ऑपरेशन पण करायचा निर्णय घेतला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला ब्लॉगमध्ये समजत जातील, कारण आता माझ्याकडे इतका वेळ नाही आहे की मी हे सगळं तुम्हाला इथेच सांगत बसेल. तो ऑपरेशन करायचं, काय करायचं, कसं करायचं हे तुम्हाला ब्लॉगमध्ये समजत जाईलच. पण सध्या त्याला कुठलंही दुखत नाही आहे, कुठलंही पेन नाही आहे किंवा काहीच नाही. फक्त आता त्याचं रिकव्हरी चांगली होती आहे, औषधं छान त्याची चालू आहेत, सगळं व्यवस्थित आहे. फक्त पथ्य त्याला पाळायचं आहे की त्याला चपाती खायची नाही आहे, तिखटाचा एवढा कणसुद्धा त्याच्या पोटात जाता कामा नये आणि नॉनव्हेजचा तर प्रश्नच नाही, दूधसुद्धा खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे किंवा दुधाचे कुठलेही पदार्थ त्याला खायचे नाही आहेत. तर ते कसं मॅनेज करायचं, त्याला कसं हेल्दी द्यायचं, याचा सगळा माझा विचार चालू आहे. तर असं आहे. आणि आजचा व्हिडिओ हा इतकाच की मला तुम्हाला हे एक अपडेट द्यायचं होतं की सुरुवातीपासून आत्तापर्यंत काय काय झालं आणि आता अभिषेक कसा आहे. तर आता एकदम नॉर्मल आहे, आवाज पण येत असेल तुम्हाला, घरीच आहे आता तो. आणि आता त्याला इव्हेंटवर वगैरे तर मी बिलकुल पण नाही पाठवणार आहे. आणि लकीली त्याचे इव्हेंट जे आहेत ते थोडेसे एक 8-10, 15, 8-15 दिवसासाठी गॅप होता, म्हणजे त्यामुळं कसं झालं की त्याला असं त्याची पण अशी हे होत नाही ओढाताण की मी इव्हेंट कॅन्सल करतोय किंवा काय. आणि ऑपरेशन वगैरे तर ते करावं लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये समजतीलच. आणि yes, thank you so much की तुम्ही सगळ्यांनी इतके मेसेजेस केले, इतके कमेंट्स केले. तुमच्या कमेंट्स काही वाचून मला खूप असा धीर मिळत होता आणि छान वाटत होतं की बाकी तर आहेत सगळेजण सांगायला फोनवर, मम्मी कंटिन्युअस, मावशी, अपूर्वा, भावाची बायको, भाऊ, ती स्वतः डॉक्टर आहे त्यामुळे ती कंटिन्युअस सगळ्या गोष्टी मला सांगते. तर या सगळ्या गोष्टी होतातच आहेत. सोबत तुम्ही पण म्हणजे एक काय बोलतात, एक सपोर्ट असतो ना, मॉरल सपोर्ट तुमच्या कमेंट्समधून देत होता. तर त्यामुळं मी खूप स्वतःला काम ठेवण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी होत्या ज्या मी तुमच्यासोबत व्लॉगमध्ये शेअर करेन की मी कसं कसं टॅकल करायचे, मी घरी यायचे, काय करायचे, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि आता व्लॉग्स येतील. आता मी व्यवस्थित आज थोडीशी मी झोप घेईन जेवून. आता जेवून तर नाही, आज गुरुवार आहे तर मी उपवास स्टार्ट केला आहे. तर दुपारी थोडंसं फराळ करून झोप घेऊ आम्ही आणि त्यानंतर मी व्लॉग स्टार्ट करेन. तर व्लॉग्स येत जातील आणि आता एवढं काही हेक्टिक मला होणार नाही आहे. So thank you so much once again आणि पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.